स्वभाव असा ठेवायचा की आपल्या सहवासाची जाणीव नाही झाली तरी चालेल, पण दुराव्यात मात्र आपली उणीव भासली पाहिजे. तुमच्याकडे कौतुक करणाऱ्या अनेक व्यक्तींपेक्षा प्रोत्साहित करणारा एक असा व्यक्ती असावा जो तुमच्या आयुष्यातील सर्व नकारात्मकतेला पुरून उरेल. सगळेच निर्णय आपले नसतात, काही निर्णय वेळेचे सुद्धा असतात. आयुष्यात दोन प्रकारचे लोक येतात. एक, तुम्ही चुकलात तर चूक सुधारण्यासाठी मार्गदर्शन करणारे आणि दुसरे, तुमचे एक चूक व्हावी म्हणून वाट बघणारे. ज्यांना आपलं व्हायचं असतं ते आपोआप होतात, असं आपले म्हणून आपले बनवले जात नाही. कितीही दूर असला तरी मोगऱ्याचा सुगंध येतोच, तसेच आपली माणसे कितीही दूर असली तरी सकाळी त्यांची आठवण सुद्धा येतोच. चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावे, परंतु नळाला पाहून चिखलात जाऊ नये. तसेच जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशांचा उपयोग करावा, परंतु पैसा बघून वाईट मार्गावर जाऊ नये. कोसळण्यातही एक लय असते, ते पावसाच्या थेंबाकडून शिकावं. आपटण्यातही किती मजा असते, ते समुद्राच्या लाटांकडून शिकावं. संपण्यातही मोठं समाधान असतं, ते अगरबत्तीच्या राखेकडून शिकावं. कर्तृत्वाचा शेवटही सुंदर असू शकतो, ते मावळणाऱ्या सूर्याकडून शिकावं. आपल्यासाठी कुणीही नसेल तरी आपण सर्वांसाठी आहोत, ही सुंदर गोष्ट सुंदर फुलांकडून शिकावी. शब्दांमुळे अक्षरांना अर्थ मिळतो आणि आपल्या माणसांमुळे आयुष्याला अर्थ मिळतो. रोज नव्याने स्वतःला आवरायचं, सावरायचं, मनवायचं, हसवायचं आणि आयुष्य जगत राहायचं. पुढल्या पानावर कितीतरी भारी लिहिलं असेल या आशेवर मागची पानं झाकत जाणं म्हणजे आयुष्य. तुमच्या मनाला पटेल तसं वागा, पण तुमच्यामुळे कुणाचं मन दुखेल असं कधी वागू नका, कारण मनाचे भाव दिसून येत नाही पण वेदना खूप होतात. जोपर्यंत रुसण्याचा हक्क अबाधित असतो तोपर्यंत नात्यातील जिवंतपणा कधीही संपत नाही. माणसाने वय वाढल्यावर ज्येष्ठ व्हावे, म्हातारे नाही, कारण म्हातारपण इतरांचा आधार शोधत असते, तर ज्येष्ठत्व दुसऱ्याला आधार देते. कुणाविषयी जास्त विचार करू नका, कारण कितीही अभ्यास करून न समजणारा विषय म्हणजे माणूस. माणसाकडे पर्याय जास्त असले की त्याला त्याच्यासाठी योग्य काय आहे याचीही समज राहत नाही.